कर्जत विधानसभेवर पुन्हा महेंद्र थोरवे अटीतटीची निवडणूक ही पार पडली, त्यात महेंद्र थोरवे हे विजयी झाले आहेत. महाराष्ट्राचं लक्ष लागलेल्या कर्जत विधानसभा मतदारसंघाचा निकाल आज जाहीर झाला होता, ज्यामध्ये पुन्हा एकदा महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांना मतदारांनी कौल दिला आहे. हाय व्होल्टेज असलेल्या या मतदारसंघात निकालावेळी काटेकी टक्कर पाहायला मिळाली असली तरी मतदारांनी महेंद्र थोरवे यांना कौल दिला आहे. महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांनी पाच हजार सातशे एकसष्ट मतांनी अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांचा पराभव केला आहे. दरम्यान अपक्ष असताना देखील सुधाकर घारे यांनी अखेरपर्यंत कडवी झुंज दिली असल्याचं चित्र समोर दिसलं. संवेदनशील असलेल्या एकशे एकोणनव्वद कर्जत विधानसभा मतदारसंघाकडे यंदा सर्वांचंच लक्ष लागलं आहे. आमदार असलेले महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे हे विकासाचे मुद्दे घेऊन या निवडणुकीला सामोरे गेले, तर विकासाचे व्हिजन घेऊन महाविकास आघाडीचे उमेदवार नितीन सावंत हेही निवडणूक लढवत होते. यासह जनसामान्यांना मोठा दिलासा किंवा मोठा पाठिंबा असलेले सुधाकर घारे हे अपक्ष या निवडणुकीला सामोरे गेले. दिनांक वीस रोजी मतदारांनी मतदानाला उत्तम प्रतिसाद देत मतदानाचा टक्का वाढवला होता. हा टक्का कुणाला तारणार अशी चर्चा केली जात होती. आज दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी सकाळी कर्जत प्रशासकीय भवन येथे मतमोजणीला सुरुवात करण्यात आली. सकाळी आठ वाजता पोस्टल मतमोजणी झालेली सुरुवात ही पुढील सव्वीस फेऱ्यांमध्ये उमेदवारांची धाकधूक वाढवणारी ठरली. सुरुवातीपासूनच महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे व अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांच्यात असलेली लढत मतपेटीतून देखील दिसून आली व महाविकास आघाडीचे उमेदवार नितीन सावंत हे सुरुवातीपासूनच तिसऱ्या क्रमांकावर राहिले असल्याचं चित्र होतं. कधी घारे यांनी घेतलेली आघाडी थोरवे मोडीत काढत होते, तर कधी थोरवे यांनी घेतलेली आघाडी घारे उधळून लावत होते. अखेरीस खालापूर तालुक्यातील बूथवरील मतमोजणीला सुरुवात झाली आणि अखेरच्या आठ फेऱ्यांमध्ये महेंद्र थोरवे यांनी घेतलेली आघाडी अबाधित ठेवत सुमारे पाचशे पाच हजार सातशे एकसष्ट मतांनी विजय संपादित केला. कर्जत प्रशासकीय भवन येथे मतमोजणी करण्यात आली. चौदा टेबलावर सव्वीस फेऱ्या ही मतमोजणी प्रक्रिया पार पडली. यासाठी तेवीस मतमोजणी पर्यवेक्षक, एकोणतीस मतमोजणी सहाय्यक, तेवीस मतमोजणी सूक्ष्म निरीक्षक, एकवीस इतर पथकातील अधिकारी, वर्ग तीनचे एकशे सहा इतर पथकातील अधिकारी, एकशे एकोणीस चतुर्थ श्रेणी कर्मचारी, एकशे एकोणीस तर मतमोजणीसाठी नियुक्त करण्यात आले होते. मतमोजणी निरीक्षक म्हणून जगदीप धंदा यांची नियुक्ती करण्यात आली होती. यासह कर्जत विधानसभा मतदारसंघातील संवेदनशील असल्याने मतमोजणी केंद्र परिसर व शहर आदी भागात कोणतीही अनुचित घटना घडू नये म्हणून चोख पोलीस पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यासाठी दोन उपविभागीय पोलीस अधिकारी, चार पोलीस निरीक्षक, वीस अधिकारी, दोनशे कर्मचारी व बी एस एफ फलटून तैनात करण्यात आली होती.
आज कर्जत मतदारसंघाची ही अटीतटीची निवडणूक ही खऱ्या अर्थाने माझ्या निष्ठावंत शिवसैनिकांनी आणि भारतीय जनता पार्टी असेल, आरपीआय असेल, या प्रत्येक कार्यकर्त्याने निकरीने झुंज दिलेली होती आणि म्हणून आपल्याला आज हा ऐतिहासिक विजय या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. आपण सारेजण पाहताय की जी अदृश्य शक्ती माझ्या विरोधात काम करत होती ती अलायन्स मधून असल्यामुळे त्यांनी ह्या पद्धतीनं मला पाडण्याचा डाव मांडलेला होता, परंतु तो डाव निष्ठावंत शिवसैनिकांनी उचलून लावलेला आहे. आणि आज माझा विजय होत असताना या मतदारसंघातून सुनील तटकरेचा पराभव झालेला आहे.